तर कसे तुम्ही सगळे आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा माझ्या यूट्यूब चॅनेलवर.
जास्त कोण
तर कालची होती हळद आणि आजचं आहे लग्न. तर आम्ही चाललो आहे लग्नाला. तर आता डायरेक्ट तिकडेच भेटू. आता 6:30 वाजले.
लग्न दुसऱ्याचं
गेट पण आज आम्हाला लवकर भेटला.
पण लग्न दुसऱ्याचं आहे.
पण हो, मग काय आपला असेल दुसऱ्याचं आहे कसं आहे?
अरे म्हणजे काल हल्दीला वेगळं गेलतो.
तर हा काल एक हल्दीला एकीकडं, आता लग्नाला एकीकडं, मग सगळीकडे जायचा. एकीचकडं सगळीकडं एकीचकडं गेलो तर कसा होईल? हा.
हा ना.
आता चाललोय लग्नाला आणि गेट पण आम्हाला आज लवकर भेटला. काल 8ला निघलेलो, 8:45ला गेट भेटला आणि रात्री 12ला आलो ना, 1ला गेट भेटला. तर आता आल्या लगेच गेट भेटला. लगीन आहे 6चा. नवरा काय आला नसेल, नवरा लांबचा आहे, मामाच्या मुलाचा. त्यामुळे बघू आता आला तर काय होईल लगीन, भेटू नंतर नाही का. आणि हे जाम खुश आहेत. ते बघा, आता आम्ही वाट बघतोय अजून. नवरा आहे, नाचतोय माझा. आम्ही येऊन बसलोय इथं. ट्रॅफिक होती का तुला?
हो, होती थोडीफार.
अजून एक आली नाही आमची, आल्यावर दाखवते. यो बघा, बघू.
डबा नव्हता नेला ना, मग बोलतो पोहे बनव मला खायला. पोहे बनवले आम्ही, तेच खाते सगळे. आणि की आटोपला म्हणजे लगेच तयारी करायला लागली. आई गावात पण लगीन आहे, तिथं पण जेवायला आहे ना. मग आई बोलल्या नको जेवायला.
मावशी दे. बस एक ना सारीचा पण पोरे आल्यावर लागत ठेवू दे पिशवी.
जास्त आहे. करू.
तर हे बघा, इथं आल्या आल्या याची नाटकं चालू झाल्यात.
पाय इथे कर.
दीदीचा आई पाय असा ठेव, मग याचा पाय आका भिजलाय ह्यो.
हे ती पण ती आई पाडवेल तुला.
ती आई बघ काय होते तुला, पारू का असा?
नको नको, मस्त नको करू हा. तू कुठचा आहे?
पडल्याचा, पडल्याचा बोल.
परल्याचा, मग आम्ही दिव्याचे.
ही पण दिव्याची आहे.
होय, याला दे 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 कानफटन दे.
लाता मार.
लाता मारते.
आता रडत होता आणि बॅट बॉल खेळायला आला लगेच.
आमच्या त्यांच्याच बाजूला आमचं घर आहे.
ए छक्का, बॉल टाक, बॉल टाक.
हा?
ये.
Double double.
हो हो, मागच्या वर्षी लगीन झालता ना पोरीचा.
असा बॉल टाकता? हा, कसा बॉल टाकते?
बॉल टाकले हे आता. छक्का, बॅट खेळ तू.
सारी आली बघ, सारीचा फोन वाजतो.
नाच नाच आरुष.
यो बँड वाजवतो. तो यो काय सुटबुटच घालून आलाय ना. इकडे बघा हेमा मालिनी कसा चमकीचा लायनर लावले. हा डोळे मिठाक लगे मिठाक.
लगे डोला.
एक साईडला गुलाबाचा नवऱ्याने दिला, असं सकाळी दिला, तो लावून आलाय. हा नाही हे बघ इकडे इकडे वेगळाच बेंड. हा हे बघ मारायला मारायला.
मंगलाष्टका झाल्यानंतर नवरी मुलीला स्टेजवर घेऊन यायचे. एक मंगलाष्टका झाल्यानंतर नवरी मुलीला स्टेजवर घेऊन यायचे.
ये ना, ये ना.
ये नको करू, जाईला कुठं पटकन.
सुस्वागतम. कार्यक्रमाला उपस्थित सर्व पाहुण्या मंडळींचे दोन्ही
आला आला
तुझ्या लोकर
परिवारातर्फे सहर्ष स्वागत.
आला.
तू त्याला हान जिगू.
पडता पावले सज्जनांची शोभा वाढे मंडपाची, पडता पावले सज्जनांची शोभा वाढे मंडपाची.
हान ये इकडं.
वधूवरांच्या मस्तकी अक्षदा पडो तुमच्या शुभ आशीर्वादाची.
जाऊ नको तिकडं.
सुमुहूर्त
गाईज, आमच्याकडे चावलच नाही.
हे बाबा फक्त ते चावलं किती घेतलं हिनी वर्गी.
गणना
तिला दिला मी.
गजमुखं
परी असं करू आपण, चावलच नाही. आपण गरीब आहोत ना.
आमच्याकडे चावलंच नाही.
आम्ही दोघी पण गरीब आहोत गाईज.
जास्त उडवायला घेतलं.
चिंतामणी स्तेवरं
आमच्या ह्याच्यावर काढायला लागेल त्या इकडे कॅमेरा.
लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदनं
थांब उडवताना.
हा ना.
विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
सावधान. हा बघा गाईज, पर्स पाडवली.
दे दे आता.
मम्मीची पर्स तोडायला लावले इथे.
कटी फणींद्र बरवा
मी ते नको खेचू. नाही धरतो, नको नको.
भाळी शशी शोभते
बस बंद कर उडवताना.
सावधान.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा
आमच्याकडे तांदूळच नाही काही.
यू थांब, मागे मागे सरक.
ही कन्या सगुणा
भावाच्या काल्याचा
किती प्रेम तू चाललाय बघा गाईस युगचा आरुषवर. नाही तर हा हा मारायची काम करतो सगळ्यांना.
देईजे आता एक
हा.
आणि खादीची पण.
विचार कृष्ण नवरा
मी बोलाच्या कामात.
हाय कर हाय.
त्यासी समर पुत्र वडील त्यासी उसणे पुर्या सदा
अय.
दाबून ठेवलं तरी होत.
मंगल वंदुनी दूर जाई मग हळूहळू कन्या नीट मार्गात जाई सावधान मधुर मधुर वाद सावधान.
नाही तो काय तो.
हे युगुनाथ.
तरी बघा इथं फोटोशूट चालू आहे. चल दे एक पोज दे.
मावशीची पर्स आवडली.
आ, इकडं बघा.
इकडे बघ परी. तिला मावशीची पर्स आवडली, ती बोलते घरी नेऊ का?
यो बा. हा, लाडात आले.
मावशी बोलते लाडात लाडात. मावशी बोलते आताच घेतली कालच, लगेच तुला देऊ, जुनी झाल्यावर देईन बोलते.
हाय.
अरे मिनीच काढ. इकडे आईस्क्रीम घे ना मग तू.
नाही, एक दे, एकच दे.
आईस्क्रीम खायला लावले परी. हे बाई इथं दिसते.
थांब साधे घे ना एक हाताने.
तिथं तिथल्या तुमच्या इकडचे सगळे आम्हाला.
यांचं जरा भाषण चाललंय गाईज आता. चर्चा काय.
नुसता कुठे जाऊ चर्चा करते, कुठे जाऊ. लग्नाला गेलो तरी बोलायचं काम सोडत नाही.
इथं कन्यादान चाललंय.
चालू आहे आणि इथं यांचा बोलण्याचं.
अंशू झोपलेला गाईस, गाईस अंशू झोपलेला. पप्पाने आम्हाला फोटो पाठवलेला. हा तोंडका झोपलेला खुर्चीवरती.
तो माझा नाही. ही बारी झाली नाही. या का घरी आमच्या.
काही यो खुर्चीवर झोपलेला.
ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, नरसिंहाय नमः, श्रीधराय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः, प्रणव परब्रह्म ऋषी परमात्मदेवता देवी गायत्री छंद प्राणायामे विनियोगः. ओम नमो भगवते
तर आता इथे जेवायला घ्यायला लावले. सारे सारीचं लक्ष आहे खाली.
अगं इकडे बघ. हो ना, हो ना.
तर आता आम्ही आलोय जेवायला.
ही बघा कशी पिते.
आमरस.
आमरस.
जसं आलाय बर्फ.
दोन प्लेटी खाल्ल्या.
एकच.
हे वरण भात पाहिजे.
हिने पण, हिने चार चार बाउल खाल्ले आमरसचे.
ही बघ, इकडे बघा.
खोटी काय
यो पाचवा बाउल.
नाही एवढं.
हिची पण ही दुसरी वाटी.
नाही, एकच वाटी आहे. मी दुसरी
यानी हे तुम्ही किती खाल्ला आमरस? किती खाल्ला आवरा? किती दाखव. बाबा, आवरा खाल्ला मस्त. रे अय, तुम्ही किती खाल्ला? किती खाल्ला?
त्याला पण भाव
खाल्ला बा.
बाव खाल्ला.
भाव नाही, वरण भात, वरण भात.
किती खाल्ला आवरा? रास जेवलाय.
यांनी 10 प्लेट खाल्ल्या आमरसच्या.
आणि खुर्चीवरती झोपलेला.
झोपलेला.
बाव खाल्ला, मस्त खा. आम्हाला नाही दिला ना बाव तुम्ही. हे बघा, प्रूफ काय मी झोपलेलो ते. प्रूफ मागतोय ऑडियन्स.
असून यांनी पाच खाल्ले.
हा, याने पण जाम खाल्ल्या.
पाच असून खाल्ले.
हा, पप्पाने फोटो पाठवलाय, तो मी साईडला लावून दाखवेन नंतर. चल.
हे बघा, इथं यांनी मेहंदी युग
किती वाजले रशी?
नावाची मेहंदी.
नाही विचार.
8:58. मस्त.
कोणी काढलाय?
मिनी.
मग तो काय नवरा नाही, म्हणजे 10 वाजता का किती वाजता?
ए, परवा दिवशी कोणचा बर्थडे होता? परवा कोणचा बर्थडे होता?
तुझा.
माझा केक कसा खाल्ला तुम्ही?
आता मामा.
मस्त लागा होता ना माझा केक? मस्त लागा होता ना? याचा पोटला बघ गाईस. टाकून चाललो. बाय.
नको बोलते.
याला खायला दिला का लगेच गप्प बसतो ना आरुष?
जाताना फोटो काढायला जाऊ तिला तवा देऊ.
दीदीला नाही दाखवायचे, खा पटकन. दीदीला बोल, उई, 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 आम्ही चॉकलेट खाल्ला.
काय घातलंय? हा, काय आहे?
चष्मा.
चच्चा.
चाचा माझा.
चच्चा. काय घातले आरुष?
चष्मा.
नकली लावून आले गुलाबाचं फुल.
मस्त दिसते.
हो, जेवला जेवला.
हो, जेवलो रशी.
नाच युग, नाच. नाच युगू, नाच.
आजचा दिवस जाम गरमी दाखवली, पण आमचं पण गरम नाही होत.
दे परी.
हे कशाला ते चमचा
तीन आहेत.
हो.
ये इथे, मी देते चम्मच.
खाद्याला नाही आणला ना?
नाही, परीला माहिती.
तर कटाळली बसून बसून आणि इथे आल्यात पापड घेऊन खायला. हिला बोल जा ना आमरस पी, ते ही बोलते नको, 4-5 वाट्या पिल्यात.
एकदाच पिला.
आहे तो नाही आहे तो खेळतो.
नवरा नवरीची वाट बघून, नवरा नवरीची वाट बघून बघून कंटाळा आला. शेवटीला पोराही पापड आणून खायला लागले, आमरस आणून खायला लागले. आता आम्ही जातो बाबा, आता नाही वाट बघत बसत.
हे बघ.
कंटाळा आला आता आंबले.
आंबली.
तो बघ कसं झाकणा बाकणी भरायला कसा चाललाय.
कचरा गोला करायला आले यो. बघ.
करल्याचा.
बघ, सेम लकी.
बोला,
फोटो काढ.
पब्लिक सांगून.
तर अशा प्रकारे आजचा लग्नाचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.